Five, four, three, two, one.
तर नमस्कार भावांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या YouTube चॅनलवर. तर आंबेडकर जयंतीनिमित्त आपण एक बॅनर बनवला आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. आपण जास्त टाईम वाया नाही घालवता आपण जाऊ डायरेक्ट photoshopमध्ये. कॅनव्हास ओपन झाला आहे आपला. तुम्हाला साईज दाखवतो, दहा बाय दहा, पाचशे रेझोल्युशन. बॅनर हा टॉप झालेला आहे, टॉप. त्यामुळे तुम्ही आहे ना पूर्ण बॅनर बघा कसा बनवला आहे. एवढं सिम्पलमध्ये बनवलं आहे ना, पण एक नंबर झाला बॅनर. आपण हा ग्रॅडियंट कलर घेतलेले आहेत. बेसिकमध्ये जायचं, पहिलं चूज करायचं. पहिलं चूज केलं की असं दिसेल तुम्हाला. ते डबल क्लिक केलं ना इथं, ते असे सगळे वेगवेगळे कलर नाही का आपण घेऊ शकतो इथं. इथून वेगळा, इथून वेगळा, इथून वेगळा, इथून वेगळा, इथून वेगळा घेऊ शकतो. त्यानंतर टेक्स्चर उचलले मी पिंटरेस्टवरनं हे, त्याला सॉफ्ट लाईट साठ फील ठेवलं आहे. त्यानंतर हा राजमहल घेतला आहे, त्याला ओव्हरले दिला आहे आणि ब्याऐंशी फील ठेवलं आहे. हे ब्रश मारलेत मी साईडने कडेने. त्यानंतर आपण इमेज घेतले. आता इमेजची क्वालिटी बघा तुम्ही, क्वालिटी क्वालिटी पण आणि क्लिअरिटी पण बघा तुम्ही किती आहे. ए I A I images सगळे ते. इमेज घेऊन पेन घेतला आहे आपण, त्याला कलर डॉच फिल बिल काहीच नाही, फक्त कलर डॉच केलेलं आहे. कलर डॉचच चांगलं दिसतं आपल्याला. भारतरत्न. त्यानंतर शेप घेतले इथं. झाली आपली डिझाईन इथंच पूर्ण झाली अर्धी. त्यानंतर टेक्स्चर घेतलेत, सॉरी टेक्स्ट घेतला आहे डी जी कॅलिग्राफी सव्वीस, हा पण डी जी कॅलिग्राफी सव्वीस. शॅडो मारला आहे, लॉ लॉंग शॅडो. त्यानंतर ह्याचं पण मी तुम्हाला हे दाखवतो, पॉपिन्स महामानव. ह्याचं पण मी तुम्हाला हे दाखवतो.
हा अनेकदा अनेक देवनागरी घेतला वाटतं मी, किंवा पॉपिन्स असेल. हा इन्फिनिटी सॉड आहे. त्यानंतर अभिवादक शेप टाकला हा सर्कलचा, कलर चेंज करून. आपला हा लोगो आहे. हे सगळे लोगो टाकलेत आपण. हे बघा आपले लोगो, फोटोची क्लिअरिटी बघा तुम्ही. लोगो टाकले, फायनल इफेक्ट दिला आहे कॅमेरामधनं. कॅमेरामधनं दाखवतो तुम्हाला मी इफेक्ट काय देतो मी. इथं गेलो की इथं जायचं विंटेज आणि आर्टिस्ट. आर्टिस्टमध्ये पण असतात चांगले चांगले, पण ते डार्क पडतात लई. विंटेजमध्ये पहिला मारला हा वाला. बाकीचे बघितले तर बघा कसे दिसतात, फ्रेश नाही दिसत. हा फ्रेश दिसतो म्हणून पहिलाच मारलेला आहे. आणि हे वायब्रन्स आणि एक्सप्लोजर लावला आहे. वायब्रन्स बघा किती लावला आहे आणि एक्सप्लोजर बघा किती लावला आहे. तुम्हाला डिझाईन आवडली की नाही ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि असेच अजून डिझाईन घेऊन येणार आहे मी, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. कमेंट करून नक्की सांगा डिझाईन तुम्हाला आवडली की नाही.